बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील वेलतुरी इथल्या तलावाला सांडव्याला मोठं भगदाड पडल्याने यल सुलेमान देवळा, गौखेल, मसोबाची वाडी, त्यानंतर धानोरा, धुरा, पिंपरखेड यांनी यांनी सतर्क राहावं.
थोडं बाजूला होतं.
अचानक पाणी येऊ शकतं. तलावाला मोठं भगदाड पडल्याने त्या तलावाचं काही पण होऊ शकतं. त्यानंतरनं नागरिकांनी सावध राहावं. अगोदरच तालुक्यामध्ये अतिशय भयंकर परिस्थिती झाली, लोकांची शेतपिकंसुद्धा वाहून गेले. त्याच्यामुळं नागरिकांनी सतर्कतेत राहावं ही सगळ्यांना विनंती.
बागडखेल वेलतुरी तलाव फुटण्याच्या, सांडवा फुटण्याच्या याच्या आता सांडा फुटू शकतो. माननीय तहसीलदार मॅडम याची दक्षता घ्यावी लवकरात लवकर. थोडं बाजूला होतं, काढतो.